नेहमीच सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे महाराणा प्रताप प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सूरज ठाकूर यांचा साई सेवा निवासी मतिमंद शाळेत सामाजिक उपक्रम घेत कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी विराट प्रतिष्ठानचे संस्थापक प्रदीप सरोदे, राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक अध्यक्ष सागर बेग, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय कोते, प्रमोद ठाकूर, सचिन गायकवाड, अमोल चौधरी आदींसह मान्यवर आणि ठाकूर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील मुला मुलींसमवेत केक कापून त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. तर वाढदिवसानिमित्त शाळेतील मुलांना मिष्ठान्न भोजन देऊन मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी अनावश्यक खर्चाला फाटा देऊन साजरा होत असलेल्या वाढदिवसाचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक करत सूरज ठाकूर यांना शुभेच्छा दिल्या.
आमचे जिवलग मित्र सूरज भाऊ ठाकूर यांचा आज वाढदिवस मूकबधीर विद्यालयामध्ये आपण साजरा केला. कुठल्याही प्रकारचा डीजे, ढोल, ताशा, फटाचे फटाक्याची आतिषबाजी न करता सामान्य मुलांबरोबर, मूकबधीर मुलाबरोबर वाढदिवस साजरा करण्याचा त्यांचा संकल्प होता आणि ते नेहमी दरवर्षी ह्याच पद्धतीने वाढदिवस साजरा करतात. तर त्यांच्या ह्या चांगल्या प्रेरणेला मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या वाढदिवसासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि साईचरणी प्रार्थना करतो की त्यांचं इथून पुढचं आयुष्य भरभराटीचं आणि दीर्घ आयुष्य राहो.
साई सेवा निवासी मतिमंद मुलामुलींची शाळा शिर्डी आज या ठिकाणी सूरज भाऊ महाराणा प्रताप यांचे संस्थेचे संस्थापक यांनी आज मोठ्या उत्साहात आज गतिमंद मुलांसंग मतिमंद मुलांसंग जो काही वाढदिवस साजरा केला आणि एक अनोळखी म्हणजे वेगळा स्वरूप त्यांना वाढदिवसाचा देऊन अन्नदान करून त्यांच्या विशेष गरजा जाणून त्यांना जे काही वस्तू उपलब्ध करून देता आल्या त्यांच्या मार्फत आणि त्यांच्या मित्र परिवारामार्फत आणि पूर्ण परिवारांना घेऊन आज इथं उपस्थिती लावली. या मुलांच्या अडी अडचणी जाणून त्यांना व्यवस्थितपणे पुढील भविष्यामध्ये काही अडचणी असेल तर आम्ही त्याबाबत कटिबद्ध असू आणि शाळेतील सर्वात चांगल्यातलं चांगलं आम्ही त्यांना पुरवण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांचं <clears throat> वाढदिवसानिमित्त मी साई सेवा निवासी मतिमंद मुलामुलींची शाळा शिर्डी सर्व कर्मचारी विद्यार्थी यांच्याकडून बाबांच्या चरणी त्यांच्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी महाराणा प्रताप प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व माझे मोठे बंधू सूरजभाऊ ठाकूर यांचा वाढदिवस निमित्त आज इथं मतिमंद मुलांची शाळा या ठिकाणी आज इथं भाऊंचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. प्रमुख उपस्थिती माननीय श्री आमचे मोठे बंधू भैया आणि तसेच आमचे मोठे बंधू माननीय श्री विराट प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप भाऊ सरोदे यांची पण उपस्थिती आलेली आहे.
निमित्तानं आज सूरज भाऊ ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साई सेवा मुक मतिमंद विद् विद्यालयाच्या प्रांगणामध्ये म्हणा या त्यांच्या क्लासमध्ये असो, तर बहात्तर विद्यार्थ्यांच्या समेत आणि संपूर्ण त्यांचा माळी समाजाच्या महिला आणि पुरुषांच्या समेत एक आज शिर्डी परिसरामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस वर्षापासून या परिसराचं वास्तव्य आहे. या समाजाचं नेतृत्व सूरजभाऊ ठाकूर, आज त्यांच्या या शिर्डी परिसरात पाचशे सहाशे लोकांचा परिवार आहे. त्यांना एक सहानुभूती असन, म्हणजे जी काही मदत असन सहपरिवाराची अर्ध्या रात्री जी करतात, दवाखाना असो, ही कुठली आर्थिक मदत असो व कुठलाही विषय असण्याकरता, तर सूरज भाऊ ठाकूर रात्री असो दिवस असो कधी त्यांच्यासाठी वेळेवर हजर असतात. तर त्या समाजाचे हे भूषण आहे. वाढदिवस हा साजरा केला, हा केलाच पाहिजे, कारण त्यांचं काम असतंच आहे सामाजिक काम. तर या निमित्तानं मी त्यांना साईबाबांचरणी एवढंच प्रार्थना करतो का त्यांचं उदंड आयुष्य, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं एवढी साईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचं वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि